म्हणजे आता नाश्त्याला पण भाकरीच आणि दुपारला पण होईल. आणि त्या जोडीला ह्या बिया फणसाच्या. म्हणजे ते बघितलं आणि आम्हाला असं खूप असं वाईट वाटत होतं. त्यावेळेस मी अक्षरशः जवळजवळ 2 महिने मी डिप्रेशनमध्ये गेले होते. त्या हा बघा चालू झाला, हा चालू आहे. तू उठतो कुणाल, पाऊस खूप आहे बघ, काळोख केलं तिकडे, ते प्लास्टिक लावायचं आहे ना, काम कसं करशील? पाऊस जाईल असं वाटत नाही आज दिवसभर. सकाळी सकाळी इतका अंधार केला नाही. ए शरू इथे ये. चला इकडे या. आता कुठे लांब कुठे जायचं नाही दोघांनी बाहेर बाबा. हे बघ काळोख किती बाहेर केला. इथे इथे बसा जा, इथेच खेळा, बाहेर जाऊ नका कुठे. हा. वातावरण बघा बाहेरचं, पूर्ण पावसाने कसं काळोख करून ठेवलं नाही बघा. सकाळपासून ना असंच वातावरण आहे. आज पाऊस जाईल असं वाटत नाहीये. चला हे चालले आंघोळीला. हे असं राहिलं तर काम तरी कसं करणार बाहेरचं, काम पण नाही होणार काय. जाऊ दे, काय करणार, घरातलं करायचं. हे बघा कसा काळोख करून ठेवला नाही ते, हे बघा वरती कसं. पण छान वाटते खूप, असं मस्त वाटते, मस्त वाटते असं. हा झाडाचा पाला बघा काढून ठेवलेला 2-3 दिवस झालेला आहे हे झाड, पण तो पालासुद्धा अजून टवटवीत आहे. तो पाला पडायला पाहिजे म्हणून इथे टाकून ठेवलेला आहे. तो काय म्हणजे पडायचं काय नावच घेत नाही आहे. पावसाचं पाणी पडतं ना, त्याच्यामुळे टवटवीत पण आलं आहे. चला आपण काय आपलं काम करायला सुरुवात करूया. फुलं काढून घेतली, आता पाणी लावलं आहे पुढे भरायला. तर आता सकाळी सकाळी बघा भाकऱ्या बनवायला घेतल्या आहेत. थोडीशी घाईघाई आहे आज म्हणून जरा लवकरच घेतले. 2 टायमाच्या एकदमच करून घेते, म्हणजे आता नाश्त्याला पण भाकरीच आणि दुपारला पण होईल. पहिलेच भाकरी टाकले. हे बघा दुसरी इथे थापून ठेवले. चुलीवरती बरं पडतं ना, जास्त असलं का चुलीवरती बरं पडतं बसून करायला, आणि चवीला पण छान लागतात.
झाली बाबा भाकरी झाली शेवटची. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. मागे बघा दोघंजण कसे गाढ झोपलेत ते. हा बघा, त्यांना आता खायला देते. थोडीशी घाई चालली आहे कारण ते लाईटीचं काम करायला येतील ना आता. कालचं अर्धवट राहिलेलं आहे काम, काल दिवसभर लाईट नव्हती. म्हणजे तुम्हाला सांगितलं असेल व्हिडिओमध्ये कदाचित मी, ते बाहेर काय काम चाललं होतं ना आपल्या वाडीमध्ये, त्याच्यामुळे. तर आता येतील ते थोड्या वेळाने. किचनमध्ये पण आपल्याला करायचं आहे ना थोडंसं वायरिंगचं काम, त्याच्यामुळे म्हटलं जेवण नाश्ता सगळं एकदमच करून घेते. म्हणजे ते आले ना काम करायला की त्यांना मग काय अडचण नको. परत इथे ह्या मागच्या पडीमध्ये पुढच्या पडीमध्ये आता सगळीकडे थोडं थोडं करायचं आहे. काय ते तुम्हाला नंतरला दाखवीन झाल्यानंतर. काल काय जमलं नाही, म्हणजे झालंच नाही तर म्हणजे कसं दाखवणार, त्याच्यामुळे काल राहिलं दाखवायचं, पण आज झाल्यानंतर तुम्हाला दाखवीन. आणि हा बघा पाऊस सुरू झालेला आहे. आज पाऊस काय जायचं नाव घेणार नाही, कारण पूर्ण असा काळोख करून टाकलेला आहे. तुम्हाला दाखवलं बघा मगाशी, पूर्ण अंधार. आणि आता बघा सुरुवात केलेली आहे. तर चला आता पटकन भाजी करून घेते. इथे चुलीवरतीच पटकन बनवते भाजी. वांगी काढलेली आहेत आपल्या बागेतली, तिचं आता पटकन करून घेते. भाकरीसोबत म्हटलं छान लागते ना वांग्याची भाजी. मी आता जरा आहे ना ही चूल आहे ना, हे बघा हे चुलीचं जरा बंद करते कारण पाणी तापलं आहे, झाकून ठेवावे लागते ना, तर वारा आला ना तर सगळं ते राख आहे ना उडते. बघा हा तवा आहे ना, हा जुनावाला आपला <clears throat> डोशाचा तवा जुना, तसा येते ना झाकून ठेवते. आता वारा आला तरी राख उडत नाही मग. आणि गॅस बघा इकडचा मी काढून टाकलाय. ही बघा आपल्या बागेतली वांगी काल काढलेली आणि त्या जोडीला ह्या बिया फणसाच्या त्या आपण टाकणार आहे मी. थोडंसं बघा साफ करून घेतल्यात. आणि तो बघा जोरदार पावसाला सुरुवात पण झाली. चला आता ही भाजी ना पहिला चिरून घेऊया. तर चुलीवर ही भाजी करायचा विचार केलेला, पण बघितलं घड्याळामध्ये तर खूप असे वाजले होते. म्हटलं चुलीवरती करत बसली तर खूप वेळ जाईल, कारण फणसाच्या बिया वगैरे बघा शिजायला की नाही वेळ जातो. तर इथे आता मी पटकन गॅसवरती बघा फोडणी घालायला सुरुवात केलेली आहे. कढईमध्ये तेल घातलं, त्यात कांदा, आलं, लसूण, कढीपत्ता, टोमॅटो, उसरी, उसरी म्हणजे सुकवलेली कैरी असते ना ती घातलेली आहे. त्याच्यानंतर कोथिंबीर आणि चांगलं असं मिक्स करून घेतलं मी. सर्व मसाले म्हणजे तिखट मसाला, हळद, गरम मसाला, चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. आणि चांगलं असं तेल सुटेपर्यंत हे जे मिश्रण आहे ना चांगलं परतून घेतलं. त्याच्यानंतर चेचलेल्या बिया, आता ह्या बिया आहेत ना फणसाच्या कच्च्या होत्या, त्याच्यामुळेच वरवंटाने चांगल्या जरा चेचून चेचून घेतल्या म्हणजे काय पटकन शिजतील मग. आणि मग 2 मिनटं त्या ग्रेव्हीमध्ये टाकल्या बिया आणि चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मग चिरलेली भाजी म्हणजे वांगी, बटाटी आणि सुका जवळा. हा जवळा ना साफ करून 2 ते 3 वेळा पाण्यातून की नाही चांगला असा धुवून घेतला होता. आणि त्याच्यानंतर भाजी घालून झाल्यानंतर एक 3 ते 4 मिनटं फास्ट गॅसवरती ना जरा मिक्स करून घेतलं, म्हणजे जी ग्रेव्ही आहे ना ती सगळी या भाजीला लागेल अशा पद्धतीने मिक्स करून घेतलं.
त्याच्यानंतर गरजेप्रमाणे त्यात पाणी घालून घेतलेलं आहे आणि मग झाकण ठेवून आपल्याला ही भाजी की नाही शिजत ठेवायची. आता पावसाळ्यामध्ये ही भाजी खायची ना म्हणजे सगळ्यात भारी, आणि ती पण भाकरीसोबत एक नंबर लागते ही भाजी. धो पाऊस पडतोय. भाजी गॅसवरती शिजत ठेवली आणि मग मी आले मागच्या पडवीमध्ये. पाऊस तर काय बाबा थांबायचं नावच घेत नव्हता, अगदी मुसळधार पाऊस आहे ना सकाळपासून चालूच होता. वायरमन यांचा की नाही फोन आला, म्हणजे ते येणार होते काम करायला, त्याच्यामुळेच माझी पण थोडीशी घाईघाई चालली होती की जेवण वगैरे नाश्ता वगैरे पटापट करून घ्यायचं, म्हणजे त्यांना मग काय अडचण नको. पण ते म्हणाले की पाऊस भरपूर आहे त्याच्यामुळे बघतो, जर का पाऊस कमी झाला तर मी येतो, नाहीतर मग 1-2 दिवसानंतर येऊन जाईन असं ते म्हणाले. तर मी पण आता वाट बघत बघत माझे कामं करायला सुरुवात केली. म्हटलं ते येईपर्यंत पण आपलं घरातलं म्हटलं काम तर करून घेऊया, म्हटलं बाहेर तर काय करू शकत नाही बागेमध्ये, घरातलं तरी म्हटलं वेळेमध्ये आटपून होईल. तर इथे आता मी काय केलं, कपडे की नाही भिजवायला घेतले. कुणालचे बाबा पण कंटाळले होते, त्यांना जायचं होतं बाहेर बागेमध्ये काम करायला, पण पाऊसच इतका पडत होता त्याच्यामुळे शक्यच नव्हती ती गोष्ट.
आणि इथे भाजी बघा आपली आता तयार झालेली आहे. मध्ये 2-3 वेळा ना मी हलवून बघितली होती. फणसाची बी शिजलेली आहे. चला आता गॅस बंद करते. सगळ्यांना दिला आहे नाश्ता खायला आणि आता ही माझी प्लेट आहे. तर बघा मस्त अशी भाजी आणि आपली नाचणीची भाकरी, सकाळचा नाश्ता आमचा.
आता ही मंगळवारची व्हिडिओ क्लिप आहे ना ती तुमच्याशी शेअर करते. म्हणजे आमच्या वाडीमध्ये काम चालू होतं, म्हणजे मागे तुम्हाला सांगितलं होतं की लाईटीचं काम आमच्याकडे चालू आहे. म्हणजे आता हे बघा आपल्याकडे अशी गावी अशी वरून लाईट जाते, म्हणजे लाईन जी असते ना वरून असते आणि सगळ्या वेली वगैरे आहेत ना त्या लाईनीला म्हणजे तारेला की नाही अडकले होते, ते सगळं साफसफाईचं काम की नाही ते चालू होतं. तर कुणालचे बाबा होते त्यांच्या जोडीला, म्हणजे आता ही माणसं आलेली आहेत ना त्यांच्या जोडीला कुणालचे बाबा पण होते, म्हणजे कोणी ना कोणी बघा लक्ष ठेवायला आणि काम करून घ्यायला बघा लागतात ना, त्याच्यामुळेच त्यांना फोन आला होता की जाऊन तुम्ही बघा म्हणून, आणि मग म्हणून मग ते गेले होते. आता जवळजवळ 4 का 5 माणसं कामाला होती, पण खूप कष्टाचं आणि मेहनतीचं काम. म्हणजे गेले 3-4 दिवस झाले आमच्याकडे लाईटीची अडचणच चालू आहे, म्हणजे अगदी दिवस दिवसभर लाईट नसते. सकाळी 10 वाजता लाईट गेली का संध्याकाळी 7-7:30पर्यंत पत्ता नसायचा. मंगळवारी तर पूर्ण दिवस की नाही लाईट नव्हती. आता बुधवारी पण
जवळजवळ अर्धा दिवस की नाही लाईट नव्हती, म्हणजे हेच असं लाईटीचं काम की नाही चालू आहे. त्याच्यामुळे कुणालला थोडंसं जरा प्रॉब्लेम होतो आहे, म्हणजे त्याचं बघा ऑफिसचं वगैरे काम चालू असतं ना, आता हे 3-4 दिवस त्याच्यामुळे त्याचं पण जरा थोडंसं <laughs> आहे चालू टेन्शन कामाचं. तर इथे आता बघा हे काम चालू होतं, हे काम पण सुद्धा खूप कष्टाचं काम आहे हो. कुणाल जेव्हा मला सांगत होते की इतक्या झाडीतनं सगळं काम करायचं, म्हणजे काट्याकुट्यातनं ती झाडी तोडायची, ती वायर खेचायची, वायर नाही म्हणणार मी, तार आहे ती खेचायची, खूप कष्टाचं काम. आणि लहान लहान मुलं म्हणजे समजा ना, लहान मुलं म्हणजे समजा एक 17-18 वर्षाची मुलं होती ती, किती मेहनतीने ते काम करत होते, म्हणजे खूप कौतुक करत होते कुणालचे बाबा. पावसाने आज कहर केला नाही, कहर थांबायचं काय नावच घेत नाही, चालूच आहे आपला सकाळपासनं. आणि हे बघा हे माझे बछडे, झोपा गाई करा, वातावरण एकदम बर्फासारखं गार झालंय, थंड. झोपा बेटा, चला चला गाई करा, गाई करा, गुड बॉय म्हणा. मग शेरू का झोपला बघ, शेरूला माझ्या झोप बघा त्याची, एकदम वातावरण थंडगार झालंय ना. हे काय ब्लँकेट पण बघा दोघांनी चावून चावून खाऊन टाकलेले वाघ्या शेरूने, जास्त करून शेरूने. वाघ्याला आमच्या आवडत नाही घ्यायला अंगावरती, शेरू घेतो तरी पण टाकते त्याच्या अंगावर. चला गाई करा, संध्याकाळी सोडायचं तर जायचं बाहेर, आता नाही. तो शेरू झोपला बघ, गाढ झोपला बघ कसा, झोपून जा बेटा, झोपा, गाई करा, गाई करा, झोपून जा, झोपून जा, पाऊस लय ना, गप झोपून जावा. घरात ना आपल्या काम चालू आहे वायरिंगचं. काल बघा अर्धवट राहिलं होतं ना, आता ते आलेत दुपारच्या वेळेस, आता करतायत. छोट्याशा गोष्टी आहेत, पण कालपासनं आम्ही दोघं पण खूप खूप असे भावनिक झालेले आहोत, कुणालचे बाबा आणि मी. कारण मी तुमच्याशी शेअर करते ही गोष्ट. सकाळी पण आम्ही बोलत होतो दोघंजण, आणि काल संध्याकाळी पण आमचं बोलणं झालं ह्याच्यावरती. लॉकडाऊनमध्ये ज्यावेळेस सगळा संसार गुंडाळला आणि गावी जेव्हा आम्ही आलो ना, म्हणजे वस्तू सगळं पॅकिंग करून ठेवल्या होत्या. आत्ता कुठे कुठे त्या हळूहळू वस्तू ना एक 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 बाहेर पडत आहेत आणि आपल्या जागेवरती जात आहेत. म्हणजे एक प्रकारे मी म्हणेन की जसं आम्हाला आमच्या हक्काचं घर कसं मिळालं, तसं त्या वस्तूंनासुद्धा त्यांच्या हक्काचं घर आता मिळतंय. आणि ह्या गोष्टीचं आम्हाला ना असं खूप असं कौतुक पण वाटतंय, खूप असा आनंद पण होतोय. आता फॅन वगैरे काल आम्ही काढले ना, ते पॅक करून ठेवले ना, म्हणजे ते बघितलं आणि आम्हाला असं खूप असं वाईट वाटत होतं. म्हणजे बऱ्याचशा वस्तू की नाही माझ्या अशा म्हणजे खराब झाल्या. तुम्हाला माहिती आहे आता इकडे तिकडे आपण जेव्हा सामानाची ने आण करतो तर काय सामानाचं होतं ते. आपला फ्रीज वगैरे पण तसंच झालं होतं, पण तरी पण आहे, आता आहे व्यवस्थित आहे. वॉशिंग मशीन तुम्ही बघताय, तिथे पण सगळं झाकण वगैरे सगळं तुटलं होतं. म्हणजे मी माझ्या वस्तू कशा खूप अशा सांभाळून सगळ्या वापरते, पण जेव्हा शिफ्टिंग झालं ना इकडनं तिकडे वरच्या रूममध्ये, म्हणजे आपल्या जुन्या घरात तिकडनं परत इकडे, खूप वस्तूंची ना हालत झाली. तर आत्ता ते फॅन वगैरे लावून झालेले आहेत. आता जेव्हा चालू होतील तेव्हा तुम्हाला दाखवीन मी. आणि ह्या गोष्टीचा, ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण खूप असा आनंद आहे आम्हाला त्या गोष्टीचा. ते मशीनचा आवाज येत होता ना म्हणून मी थांबले होते. म्हणजे खूप कष्ट करून आणि खूप मेहनत करून हा जो संसार आहे ना, आम्ही म्हणजे मुंबईला असताना पण तसंच आम्ही दोघांनी खूप कष्ट करून सगळं एक एक वस्तू ना आम्ही खरेदी केली होती आणि ते आता गावी आल्यानंतर पण. त्याच्यामुळे ह्या ज्या छोट्या छोट्या वस्तू आहेत ना त्यांचं आम्हाला असं खूप असं महत्त्वसुद्धा आहे आणि कौतुकसुद्धा आहे. त्याच्यामुळे आत्ता त्यांना जागा मिळते ह्या गोष्टीचा ना आम्हाला असं खूप असा आनंद होतोय. काल कुणालच्या बाबा पण खूप असे इमोशनल झाले होते. ते फॅन वगैरे आता लावून ठेवलेत त्यांनी, म्हणजे कालच फॅन वगैरे लावले पण वायरिंग करायची बाकी होती. तर संध्याकाळी आम्ही बसल्या बसल्या असं बघत होतो ना, म्हणजे आता थोडंसं बोलते तुमच्याशी, <laughs> तुम्ही थोडेसे बोर व्हाल पण तरी पण ऐका. म्हणजे मुंबईला आमचं घर जे होतं ना, आमचं स्वतःचं घर, तिथे गॅलरी वगैरे होते आणि त्या गॅलरीमध्ये असे फॅन वगैरे आम्ही लावले होते, पडदे वगैरे असे सर्व लावले होते. आणि तेच फॅन आता काढून बघा आता इथे म्हणजे आपल्या आता ह्या पुढच्या पडवीमध्ये मागच्या पडवीमध्ये असे लागलेले आहेत ते फॅन. त्याच्यामुळे त्या जुन्या गोष्टी ना सगळ्या आम्हाला की नाही आठवतात. कसं त्या गॅलरीमध्ये बसून आम्ही जेवायचो वगैरे, रविवार असायचा ना सुट्टीचा दिवस, त्या दिवशी त्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि पडदे वगैरे अजून आपले आहेत कपाटातच ठेवलेले आहेत, त्यांना अजून काही जागा नाही मिळालेली. बघू आता खिडक्या वगैरे बघा आहेत ना पाडलेल्या हॉलमध्ये, पुढे जाऊन कोण सुतार वगैरे मिळाला तर ते पण लावून घ्यायचा विचार आहे. पण ते पडदे ना मी तसेच ठेवलेले आहेत, कारण खूप चांगले आहेत ते आणि फेकण्याची इच्छा होत नाही. जेव्हा बघा एखादी वस्तू आपण खूप कष्ट करून खूप मेहनत करून खरेदी करतो ना, त्यावेळेस ती वस्तू ना टाकून द्यायची इच्छा अजिबात होत नाही, कारण खूप काटकसर करून ती वस्तू आपण की नाही खरेदी केलेली असते. त्याच्यामुळे जितक्या पण माझ्या वस्तू आहेत ना त्या सगळ्या मी सांभाळून ठेवलेल्या आहेत, सगळ्या सगळ्या वस्तू. आता तुम्हाला ते ओव्हनचं राहिलं बघा बोलायचं, ओव्हनबद्दल मगाशी बोलता बोलता राहिलं. ओव्हन आहे ना तो पण चालूच आहे, बंद नाही आहे. पण त्याला म्हणजे काय होतं, मध्ये मध्ये ना शॉक लागतो. ते बटन आहे ना ओव्हनचं, त्याला काय माहिती करंटसारखं लागतं. मध्ये ना आम्ही एकदा दोनदा मी चालू करून बघितलं होतं. तर आत्ता मी कुणालच्या बाबांना सांगितलं बोलून की जरा आता ते वायरमॅन आलेत ना त्यांना दाखवून बघा. तुम्ही जर का जुने माझे खूप असे व्हिडिओ बघितलात ना, खूप जुने खूप जुने, जेव्हा मी मुंबईला राहायचे, आमच्या स्वतःच्या घरात राहायचे त्यावेळेस, म्हणजे जेव्हा मी चॅनल चालू केलं ना त्यावेळेसचे व्हिडिओ आहेत. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माझं जुनं घर बघायला मिळेल. एकदम साधं असंच घर होतं. आता मुंबईमध्ये तुम्हाला माहिती आहे छोटंसं घर असतं आपलं, तसंच ते त्या छोट्याशा घरातच सगळा संसार मांडलेला होता.
आता हे जे घर बघा आहे ना, छोटंसंच आहे, पण ते आपल्याला खूप असं मोठं वाटतं. ते एकाच घरामध्ये छोटंसं किचन, छोटासा हॉल आणि बाहेर छोटीशी गॅलरी, असं सगळं घर होतं. पण ते घर आहे ना, आहे मुंबईचं जे जुनं घर आहे ना, ते आहे व्हिडिओमध्ये. पण तुम्हाला खूप असं खूप मागे जावं लागेल, त्यात तुम्हाला दिसेल ते ओव्हन वगैरे, ओटा बिटा सगळं. म्हणजे मी कधी कधी मला अशी आठवण झाली ना की मी मागे जाते आणि बघते ते व्हिडिओ वगैरे, कारण ते घर आमचं तुटलं ना SRAमध्ये. जेव्हा ते आमच्या इथे SRAचं प्रोजेक्ट आलं ना, त्यावेळेस ते घर तुटलं आणि त्यावेळेस मी अक्षरशः जवळजवळ 2 महिने मी डिप्रेशनमध्ये गेले होते. त्यावेळेस हे यूट्यूबचं वगैरे सगळं मी बंद केलं होतं, नवीनच चॅनल ओपन केलं होतं आणि इतकी मी हे झाले होते ना की चॅनल वगैरे सगळं मी बंद करून टाकलं होतं, व्हिडिओ टाकायचे. तर त्याच्यानंतर पुन्हा आम्ही शिफ्ट झालो भाड्याच्या घरामध्ये, आमचं जे स्वतःचं घर तुटल्यानंतर. आणि मग तिथे मी पुन्हा नव्याने चॅनलची सुरुवात केली, म्हणजे हेच चॅनल पण पुन्हा मग व्हिडिओ टाकायला सुरुवात केली. आणि त्याच घरामध्ये माझं चॅनल खूप ग्रो झालं, मला माझं म्हणजे मोनोटाईज वगैरे झालं माझं चॅनल, असं सगळ्या गोष्टी आहेत. खूप आहे, खूप आहे सांगण्यासारखं. त्याच्यामुळे मी त्या घराची की नाही मला आठवण येते कधी कधी, म्हणजे त्या म्हणजे बोलतात स्वतःचं घर आपण विसरू शकत नाही, खूप कष्ट करून बघा ते आपण उभारलेलं असतं ना. तसंच हे पण घर, हे पण आमच्यासाठी खूप असं आमच्या जीवाच्या पलीकडे आहे, कारण खूप असं मेहनत करून आपण हे घर की नाही उभं केलेलं आहे. तुम्हाला माहिती आहे, तुम्ही जर का जुने व्हिडिओ बघितलात गावी आल्यानंतर, तर ह्या घराची पण तीच स्टोरी आहे. खूप कष्ट करून अगदी अंगात ताप घेऊन आम्ही हे घर की नाही बांधलेलं आहे. तर चला आता जाऊया घरामध्ये, तुम्हाला थोड्या वेळाने दाखवते सगळं झाल्यानंतर काम.
लाईटला इकडची काळोख झाला. चला आता तुम्हाला थोडंसं दाखवते. हा बघा फॅन लावला इथे मागच्या पडवीमध्ये, पुढच्या पडवीत पण लावलाय आणि हा बोर्ड समोर बसवून घेतलाय. पण माहिती काय झालंय, फॅनचं काहीतरी गेलंय ना,
हा, तुझं हे गेलं.
फॅनचं काहीतरी खराब झालं, त्याच्यामुळे फॅन ना फिरत नाहीये. म्हणजे गेले कित्येक वर्ष झालं हे बंद आहे ना, पॅक करून ठेवलं, त्याच्यामुळे सगळं असं झालेलं आहे.
तो होईल.
बघू पण ते चालू करून घेऊ आपण.
कॅपॅसिटर टाकलं होईल.
त्याचा कलर पण बघा कसा उडाला, ठेवून ठेवून वस्तू ना अशा खराब होतात. आणि इथे बघा एक वस्तू इथे कमी पडली, तर इथे आणून आणि लावणार आम्ही नंतरला. आपल्याला आणायचं ना अजून काहीतरी.
हा, त्यात लॉक लावायचं, ते बटन बटन लावलं तरी चालेल.
हां, आणि किचनमध्ये पण एक असा बोर्ड करून घेतला आहे मिक्सरसाठी. परत आपली पुढची पडवी आहे ना, तिथे पण फॅन लावला आहे, तुम्हाला मी दाखवते. हा. इतका आनंद होतोय ना या छोट्याशा गोष्टीचा. हा बघा हा बोर्ड लावून घेतला इथे मिक्सरसाठी खास. आता बाहेर जाऊया. ही बघा ही आपली पुढची पडवी, तिथे हा फॅन लावून घेतला. हा फॅन आहे ना चालू आहे. आणि कुणालसाठी खास हा बोर्ड बनवून घेतलेला आहे. मग त्याचा बघा लॅपटॉप वगैरे लावावं लागतं ना, चार्ज करावं लागतं ना, त्याच्यामुळे इथे एक बनवून घेतलेला आहे फॅन. कुणाल कुठला फॅनचं बटन?
हा, तो पण.
हा बघा चालू झाला, हा चालू आहे. पुन्हा दुसरावाला फॅन आपला बंद आहे, ऐकलं का? दुसरा आहे ना फॅन छोटावाला लावला आहे ना मागचा, तर तो काहीतरी गेलं आहे वाटतं, ते बघायला पाहिजे. आडा बघ उघडा आहे तिकडे गेला असं आडा बंद करा. तर अशा प्रकारे फायनली सगळं झालं आहे ना वायरिंगचं काम.
झालं झालं झालं.
थोडंसं सामान पण आपलं उरलं आहे, म्हणजे पुढे मागे आपल्याला अजून काय करायचं असेल ना तर करू शकतो. इतकं सामान वायर वगैरे उरलेली आहे, पट्ट्या पण उरलेल्या आहेत. हो की नाही? भरपूर आहे ना, होईल ना आपलं अजून?
हा, होईल. एका छोटं मोठं काय काळं झालं तर होईल.
हां, त्याच्यामुळे खूप सोयीचं झालं. त्या छोटंसं काम आहे पण खूप सोयीचं झालेलं आहे. आता बघू.
आता कसं इथे पण आपण काय स्विच बीच ला पटकन काय करू शकतो ना.
हा बोर्ड आहे ना खूप गरजेचं होतं, कारण मशीन बिशीन लावायला की नाही मला खूप असा प्रॉब्लेम व्हायचा आता पावसामध्ये, त्याच्यामुळे केलेला आहे त्याचा. तर चला मग आता आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.